जनतेचा प्रतिसाद बलाढ्य ते मतदान स्वरूपी मिळाल्यास जनसेवा करून दाखवेन. प्रभाग सात मधून निलंगेकरांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर यांची विनंती. निलंगा शहरात सर्वपक्षीय नेत्यांकडून, उमेदवारांकडून गल्ली ते मुख्य चौक हे मतदारांच्या भेटीगाठी घेऊन पूर्ण शहर पिंजून काढण्याचं काम चालू आहे. आज प्रभाग क्रमांक सात मध्ये जनतेच्या भेटीगाठी भारतीय जनता पक्षाचे निलंगा नगर परिषदचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय राज हलगरकर हे आपल्या दोन्ही उमेदवारांना सोबतीला घेऊन मतदारांशी चर्चा, संवाद आणि आशीर्वाद घेताना पाहायला मिळाले. संजय हलगरकर म्हणाले की, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, तेच आशीर्वाद मतदान स्वरूपात मिळाल्यास मी निलंगा शहरातील तमाम निलंगेकर यांच्या दारापर्यंत विकासाचा रथ आमदार निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली खेचून आणणार असल्याचं सांगत मला मिळत असलेल्या जनतेचा प्रतिसाद मतदान स्वरूपात द्यावा अशी विनंती देखील नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय राज हलगरकर यांनी प्रभाग क्रमांक सात मधील मतदार गाठीभेटी दरम्यान निलंगा वासियांना केला आहे.
निलंगा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रचाराची मुसंडी मारलेली आहे. अक्षरशः पूर्ण निलंगा शहर पेंजून काढण्याचं काम या ठिकाणी होताना दिसतोय. विकासाच्या बळावरती आम्ही जनतेपर्यंत जातोय अशा पद्धतीने या ठिकाणी बोललं जातंय. प्रभाग सातमध्ये आपण ज्या प्रभाग सातमध्ये दोन उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे, एक मलिक एक मनोज कोळे आणि एक पाशा म्यातारचे यांचे घरचे. आपण मनोज कोळे हे उप उपनगराध्यक्ष होते, त्यांना विचारून नेमका कसा प्रतिसाद आहे आणि काय जनतेसाठी केलेलं आहे.
मी मनोज महादेव कोळले. मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या भागाचं नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. पण दोन हजार सोळा ते तीन वर्ष आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आहे. दोन वर्ष कोरोना काळामध्ये गेले आहे. त्या काळामध्ये मी जास्तीत जास्त ह्या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही शिल्लक भाग राहिलेला आहे, तो आता येणाऱ्या निवडून आल्यानंतर मी ते पूर्ण भाग कंप्लीट करून द्यायची जिम्मेदारी माझी पूर्ण राहील.
एक शेवटचा मला प्रश्न, म्हणजे तुम्ही म्हणलात की स अनेक ठिकाणी तुम्ही ऐंशी टक्के काम केलं, सत्तर टक्के काम केलं, तीस टक्के राहिले असेल. अजून जनता तुम्हाला काय म्हणते, विकास अजून दुसरं काय मागणी केली असेल किंवा आम्हाला अजून एक हे पाहिजे तर असं काय?
जनतेची मागणी काही नाही, नाली, रस्ते, पाणी व्यवस्थित आहे. जनतेची दुसरी काही मागणी नाही.
मूलभूत सुविधा.
मूलभूत सुविधा जे लागतात ते देण्याचे माझं कर्तव्य आहे.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही नगरपालिकेमध्ये काम केलं आहे, विकासच्या माध्यमातून असेल, जनतेच्या पर्यंत जाण्याचं काम असेल, काय विजन घेऊन तुम्ही जनतेपर्यंत चाललाय आणि प्रतिसाद जनतेचं कसं वाटतंय?
नाही, जनतेचा प्रतिसाद चांगला आहे. माझ्या प्रभाग सातच्या जनतेला मी नम्र आवाहन करतो की मी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मतदान देऊन साथ द्या आणि येणाऱ्या काळामध्ये राहिलेले कामं जे असतील मी चोवीस तास रोडवर राहून तुमची सेवा करायला तयार आहे. आणि मला का कमाई करून माझ्या समाजाच्या याच्यावर, समाजाच्या नावावर वक्फ बोर्डची प्रॉपर्टी हडप करत नाही. मला कुठं पंधरा टक्के वीस टक्के व्याजानं द्यायचं नाही. हां, नाही नाही मला फक्त विकास काय यासाठी जनतेची सेवा करायसाठी हे करायचं.
आता ज्यांनी आपल्या गेल्या अनेक वर्षापासून त्यांची परंपरा आहे लोकसेवेची आणि जनसेवेची, ते उमेदवार म्हणून आता रिंगणात उतरले आहेत. अशा भानगडीत ते पडत नाही सहजता, परंतु त्यांनी आता जनसेवेचा वसा उचललेच आहे, तर निश्चितपणे लोक तुम्हाला डोक्यावर घे घेत असताना पाहायला मिळतेच. संजू भाऊ, तुमची काय पहिली प्रतिक्रिया आहे जनतेच्या प्रती? तुम्ही जे सात प्रभागमध्ये फिरताय, प्रभाग सात मध्ये जनता तुम्हाला काय म्हणते?
जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, जनतेचा आशीर्वाद भरपूर मिळाला आहे, तो मतदान रूपी मिळावा जनतेकडनं एवढी अपेक्षा आहे माझी. विकास तर चालू आहे, निरंतर आहे. संभाजी भैया म्हटल्यानंतर आपल्या लातूर जिल्ह्याचे लोकनेते आहेत ते संभाजी भैया आणि निलंग्याचे भाग्यविधाते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच चालणार आहे. देवेंद्र भाऊचं सरकारमध्ये वरी असल्यामुळं इथं भाजपची सत्ता असली की निधी वगैरे सर्व मिळेल, डिजिटल निलंगा दिसल. जे मुख्य काम आहेत, आता ड्रेनेजचं काम चालू आहे, त्याच्यानंतर रोडचं काम चालूच करायचं आहे. पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे, एकशे एकोणतीस किलोमीटरचा बरं का.
बरं,
दोन दोनशे तीस कोटीचं बजेट त्याला मंजूर झालेलं आहे.
तुम्ही लोक जनतेपर्यंत जाताना मतदारांना सांगताय की हा संजू हलगरकर तुमचा भाऊ आहे, लेकरू आहे, मोठा भाऊ आहे. मी तुम्हाला शाश्वत देतो, संभाजी पाटील निलंगेकर असतील, अरविंद पाटील निलंगेकर असतील, त्यांच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून जास्तीत जास्त विकास करण्याचा तुम्ही हमी देतात.
होय,
त्यानंतर तुम्हाला जनता का म्हणते, मतदार का म्हणतात?
मतदानाचा भरोसा आहे माझ्यावर की हे काम करून देतील म्हणून, बरं का. आता सोपं उदाहरण देतो, अनेकाच्या जमिनी बळकावलेत, बरोबर आहे, डायरेक्ट रजिस्टर करून घेतलेत. अटल वाक आहे, बाळासाहेबांनी शब्द टाकला की इथं मला ही जमीन पाहिजे, ते जागा पाहिजे. माझ्यापुरतं मी मर्यादित होतो, आठशे ते नऊशे फूट जमीन आहे ते जवळपास, नाल्यात काही गेलेली आहे आणि अटल वाकला काही गेलेली आहे.
बरोबर.
माझ्या पलीकडचे माझे मित्र दीपक दीपक नाईक, त्यांना रिक्वेस्ट केली, त्यांनी तयार झाले. पश्चिमेकड वाघ आहेत, वाघच्या नातवांना मी बोललं, एका शब्दावर तयार झाले त्यांनी, विनामूल्य. आम्ही त्याच्यापैकी आहोत, घेणाऱ्यापैकी नाही, देणाऱ्यापैकी आहोत.
आता हाच वारसा तुम्ही पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करताय.
सुंदरपैकी
वातावरण चांगलं आहे, प्रतिसाद चांगला मिळत आहे. जल्लोष साजरा केल्यानंतर जनतेमध्ये पुन्हा तुम्ही कायमस्वरूपी राहणार?
महिन्याला बैठक घेईन मी, प्रत्येक वार्डात प्रत्येक मेंबर सोबत बसून काय तक्रारी आहेत, काय नियोजन करायचं आहे, आमदार साहेब संभाजी भैयाच्या नेतृत्वाखाली आम्ही हे सर्व करू.
आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया तुम्ही देत आहेत किंवा जन तुम्ही जे काम करणार ते सांगत आहेत. मी तुम्हाला त्याच्यातून हटके जे आज स्लोगन निलंग्यात तयार झालं आहे, काय म्हणते निलंग्याची जनता?
बर, संजय भाऊ म्हणते बोला, अजून अजून सांगा.
कमळ कमळ म्हणते.
नाही, जनता हेच म्हणाली, काय म्हण म्हणजे निलंग्याची जनता काय म्हणते?
हं. कमळ कमळ म्हणते, दुसरं काय म्हणणार आहे?
कमळ.
पोटातला मळमळ आला बाहेर, ते म्हणते कमळ कमळ. आणि काय म्हणते जनता निलंग्याची मुळे तर संजू संजू म्हणते. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीचं वातावरण निर्मिती होईल आणि भारतीय जनता पार्टीचा ज झेंडा नगरपालिकेवर फडकवल्यानंतर जनसेवेचा वारसा घेऊन जन जनतेची सेवा पाच वर्ष पूर्णपणे होईल याची शाश्वती या ठिकाणी उमेदवारांनी नगरपदाचे उमेदवार या ठिकाणी देत आहेत. मी असलम दरकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.